गाव म्हटलं की आठवतो कधी काळचा गावरान आवाज आणि त्या आवाजाच्या पार्श्वभूमीला ज्यांनी जीव दिला तो म्हणजे संत तुकडोजी महाराज. संत तुकडोजी महाराज यांनी गाव घडवली, लोक घडवले आणि माणुसकीचं खऱ्या अर्थाने शिक्षण दिलं. चला तर मग आपण जाणून घेऊया या महान संतांची प्रेरणादायक कहाणी, ज्यांनी गाव माझं मंदिर मानलं. 30 एप्रिल 1909, अमरावती जिल्ह्यातील यावली गाव. तिथं एका साध्या शेतकरी कुटुंबात जन्म झाला एका तेजस्वी मुलाचं नाव दिलं तुकडोजी. आई मंजुळाबाई आणि वडील तुळशीरावजी साधे श्रद्धाळू. लहानपणापासूनच तुकडोजींना अध्यात्मात ओढ. खेळायचं सोडून ते ध्यानात बसायचे. लहान वयात जंगलात जाऊन त्यांनी ध्यानधारणा केली. तिथे त्यांना एक महान गुरू भेटले, सिद्ध महाराज. त्यांनी तुकडोजींना अध्यात्म, सेवा आणि कर्तव्याचं खरं महत्त्व शिकवलं. साधना केवळ स्वतःसाठी नाही, तर समाजासाठी केली पाहिजे, हे त्यांना उमजलं. Mozari गाव त्यांचं कार्यक्षेत्र. त्यांनी गाव साफ केलं, लोकांच्या मनातील अंधश्रद्धा काढून टाकल्या. ते म्हणायचे, गावचं मंदिर म्हणजे गावच शाळा. माणूस घडवायचा असेल तर त्याला आधी स्वच्छता, संयम आणि सेवा शिकवा. यातूनच संत तुकडोजी महाराजांनी लिहिलं ग्रामगीता, जिच्यात समाजप्रबोधन, एकता, स्वदेशी, आत्मनिर्भरता सगळं सगळं होतं. ग्रामगीतेतील ओळी: गाव आहे देवाचं स्थान, स्वच्छता ठेवा हेच ज्ञान. तुकडोजी महाराज हे केवळ संत नव्हते, ते क्रांतिकारी होते. महात्मा गांधींनी जेव्हा भारत छोडो आंदोलन सुरू केलं, तेव्हा तुकडोजींनी गावोगाव जाऊन लोकजागृती केली. त्यांना जेलमध्येही टाकलं, पण ते म्हणायचे, देह बंद झाला तरी विचार स्वच्छ राहतात. तुकडोजी महाराजांचं कीर्तन म्हणजे संपूर्ण जीवन शिक्षण. दारू सोडा, गाव स्वच्छ ठेवा, स्त्रियांना मान द्या, हे त्यांनी लोकगीतातून सांगितलं.
Mozari हेच त्यांचं कार्यभूमी ठरलं. शेवटच्या दिवसापर्यंत ते लोकांसाठीच जगले. 11 ऑक्टोबर 1968 साली संत तुकडोजी महाराजांनी Mozari येथे समाधी घेतली. आज आपण शहर घडवतो, पण गाव विसरतो. संत तुकडोजींनी सांगितलं होतं, खरा भारत गावात आहे. मग आपण का विसरलो त्यांना? आज जर आपण तुकडोजी महाराजांचे विचार खऱ्या अर्थाने जगले, तर प्रत्येक गाव एक संगीतमय मंदिर, प्रत्येक माणूस एक जाणिवांचा दीप बनेल. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि या महान संतांचा विचार पुढे पोहोचवा. जास्त माहिती आणि प्रेरणादायक गोष्टींसाठी ManojMadaviVlog ला सबस्क्राईब करा. जय संत तुकडोजी महाराज!